सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आता मी उठलो आहे, सकाळचे साडेपाच वाजलेत. सो मी आता उठलो आहे, ब्रश वगैरे करतो आहे. म्हणजे आता पहिलं सर्वात उठलं उठलं मी पाणी पितो अँड मग ब्रश वगैरे करतो आहे. ब्रश वगैरे करून झाल्यावर मग आपले पहिली मील बनवायला जातो खाली गाईज. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. सो फायनली गाईज, माझं तोंड वगैरे धुवून झालेलं आहे. तुम्ही माझा चेहरा थांबा बघ बघा माझा चेहरा कसा दिसतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. थोडासा साबण ए म्हणजे फेसवॉश तसाच राहिला होता. सो आता कपडे घालतो आणि डायरेक्ट खाली जाताना तुम्हाला गाईज भेटतो. किती अंधार आहे ते पण दाखवत होता शिडी उतरताना. सो फायनली कपडे वगैरे घालून झालेत आपले, आता खाली जातोय. सो शेवटपर्यंत बघत राहा. सो थोडी मम्मी काम करत होती म्हणून बसलो होतो. अँड फ्रीजमधनं अंडे वगैरे काढले, आता धुवून घेतोय अंडे. सो धुतो बितो अँड मग आपला कांदा वगैरे कापतो, टमाटे वगैरे कापतो, मग तुम्हाला गाईस भेटतो.
सो फायनली आपला टमाटा आणि कांदा कापून झालेला आहे आणि मिरची वगैरे कापून घेतलेली आहे. सो तुम्हाला आता ते फ्राय करताना भेटतो, कांदा आणि टमाटा फ्राय करताना दाखवतो. सो अंडे वगैरे टाकलेत आता आणि आता भुर्जी बनवतोय त्याची. सो तवर भुज भुर्जी होऊस्तवर चपात्या आपल्याला लाटून घेतो आणि चपात्या बनवतो काहीच. सो फायनली आपली चपाती वगैरे शेकायला टाकली आहे, तुम्ही बघू शकता. मी तेल नाही लावत, बटर लावतो, कारण वेट गेन करतोय, बल्किंगला आहे मी, म्हणून मी बटरचा वापर करतोय. सो चपाती कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा गाईज. सो आपली मील कंप्लीट झाली आहे गाईज. सो गाईज, मी थोडं झोपून गेलो होतो कारण जरा थकवा जाणवत होता आणि आज रेस्ट डे म्हणून रेस्ट घेत होतो. सो माझी तयारी वगैरे झाली आहे आणि मी आज मालिश करायला जाणार होतो, मालिश करायला चाललो आहे. सो फायनली मी तिथं आलो आहे मालिश करायला. सो मालिश करतात ते. सो तुम्ही बघू शकता, तुम्ही पण मालिश करत जावा. तीन महिन्यातनं एकदा तरी मालिश करायला पाहिजे, कारण माझे मसल खूप टाईट झाले होते. त्यांना विचारलं तर खूप मसल टाईट झाले होते, ते लोक बोलत होते.
सो तीन महिन्यातनं एकदा करत जावा मालिश गाईज. सो आपली मालिश वगैरे झाली आणि आता आपण घरी चाललो आहे. सो घरी जाऊन भेटतो तुम्हाला.
सो फायनली गाईज, मी घरी आलो होतो काल. कालचा ब्लॉग आज एंड करतोय, कारण गाईज काल आलो, खूप दमलो होतो आणि malish पण केली होती, तर झोप येत होती. फ्रेश वगैरे झालो आणि झोपून गेलो काल. सो ब्लॉग एंड करायला मी विसरून गेलो गाईज. सो तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. सो ने भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
N S S S S Abhishek.
मारली मिठी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.